होता. ठीक आहे, चांगला रिझल्ट आला, छान.
न- नमस्ते सर, माझं नाव उज्ज्वला भोसले, अ, निगडीहून बिलॉंग करते.
हा,
सर, मी स्टाफ नर्स आहे. अ, पाच ते सहा वर्ष झालं माझा मला गुडघ्याचा त्रास आहे. ॲलोपॅथिक मेडिसिन भरपूर केले, पण जेव्हा मी सनेजमध्ये आले, सनेजचे पूर्ण आर्थो किट, अक्काई सोना घेतले. सर, खरंच मी सनेजला सनेजमध्ये लकी आहे. मी सनेजला खरंच धन्यवाद मानेन. मी पूर्ण बरी झाले आणि अ, काम पण खूप चांगल्या पद्धतीने करते.
किती वर्षापासून त्रास होता?
सहा वर्षापासून त्रास होता सर.
किती दिवस सनेजचे प्रोडक्ट वापरले?
अ, तीन ते चार महिने घेतले.
आणि तो प्रॉब्लेम आता किती टक्के बरा झाला तुम्हाला असं वाटतं जो होता तो?
मला तरी वाटते पन्नास ते साठ टक्के हा आजार बरा झालेला आहे.
Great, great, great.
तर मी इतरांना हा मेसेज देते, पूर्ण आर्थो किट देते. आणि सर, मी एकच सांगेन सगळ्यांना आज, मी जगेन तर सनेजसाठी आणि मरेन तर सनेजसाठी.
खतरनाक.